माझ्या पालक बंधू भगिनींनो, उत्तम अभ्यास करण्याची दोनच महत्त्वाची सूत्रे आहेत. पहिले म्हणजे संकल्पना स्पष्ट होणे आणि दुसरे सूत्र म्हणजे भरपूर सराव. यासाठी मुलांचे स्वयं अध्ययन महत्त्वाचे असते. विद्यार्थ्यांची ही अडचण लक्षात घेऊन आम्ही आपल्यासाठी buddhiraj elarning ही वेबसाईट घेऊन आलेलो आहोत. यामध्ये विद्यार्थ्यांना पुढील करिअरसाठी आवश्यक असलेले परंतु अवघड वाटणारे दोन विषय म्हणजे गणित आणि सायन्स हे दोन्ही विषय आम्ही मराठी आणि इंग्रजी माध्यमातून शिकवलेले आहेत. प्रत्येक पाठांच्या सविस्तर नोट्स काढून तज्ज्ञ शिक्षकांकडून त्यांच्या सहज भाषेत, सोप्या भाषेत विद्यार्थ्यांना शिकवलेले आहेत. महाराष्ट्र शासनाच्या सुधारित अभ्यासक्रमानुसार पाठातील संपूर्ण संकल्पना स्पष्ट केलेल्या आहेत. व्हिडिओ लेक्चरनंतर प्रश्नोत्तरांचा भाग दिलेला आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या सरावासाठी एक मार्काचे, दोन, पाच मार्कांचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे दिलेली आहेत. त्याचप्रमाणे भरपूर बहुपर्यायी प्रश्न दिलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचा चांगला सराव होतो. मित्रांनो, हा संपूर्ण अभ्यासक्रम आम्ही वेबसाईटवर उपलब्ध करून दिलेला आहे. विद्यार्थ्याने वेबसाईट लॉग इन केल्यानंतर सर्व पाठांची अनुक्रमणिका दिसेल. विद्यार्थी त्यांना पाहिजे तो पाठ किंवा चॅप्टर क्लिक करून पाहू शकतात. व्हिडिओ लेक्चरमध्ये ॲनिमेशन, इमेजेस, व्हिडिओंची जोड दिलेली आहे. यामुळे मुलांना दृकश्राव्य माध्यमातून संपूर्ण चॅप्टर चांगला समजतो. विद्यार्थी हा पाठ पुन्हा पुन्हा पाहू शकतो. माझ्या पालक बंधू भगिनींनो, आपल्या पाल्यांना buddhiraj elarning ही वेबसाईट सबस्क्राईब करून द्या. त्यांना वेबसाईट पाहून स्वतः स्वयं अध्ययन करण्यास मदत करा. मला खात्री आहे की आपल्या पाल्याच्या अभ्यासामध्ये नक्कीच सकारात्मक वाढ होईल आणि त्यांचे भविष्य देखील उज्ज्वल होईल. आपल्या पाल्यांच्या पुढील वाटचालीस आमच्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद.